नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण करार आणि त्याची नोंदणी आणि विशेषतः एखाद्या कराराची नोंदणी कुठे करावी किंवा कुठे करता येते याच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. आपल्या सगळ्यांना ही तर कल्पना आहे की कोणताही करार जोवर त्याची नोंदणी होत नाही तोवर त्याला कायदेशीरपणा प्राप्त होत नाही. मग बऱ्याचदा होतं काय की जेव्हा मालमत्तांचे व्यवहार होतात तेव्हा मग खरेदीदार एका ठिकाणी असतो, विकत देणारा दुसऱ्या ठिकाणी असतो, ती प्रत्यक्ष मालमत्ता जी आहे ती अजून कुठल्या तरी तिसऱ्याच ठिकाणी असते. हा झाला सर्वसाधारण व्यवहार. मात्र काही मोठे किंवा जे क्लिष्ट व्यवहार असतात त्यात सामील व्यक्तींची संख्या सुद्धा खूप असते. काही वेळा 50-50, 100-100 लोक एखाद्या करारात सामील असतात. बरं, हे 50-100 लोक जे आहेत ते विविध ठिकाणी राहत असतात आणि ही मालमत्ता जी आहे म्हणजे त्यांच्यातल्या व्यवहाराचा किंवा कराराचा विषय असलेली मालमत्ता ही अजून त्रयस्थ ठिकाणी असते. तर अशा वेळेला बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न येतो की समजा खरेदीदार, विकणारा, मालमत्ता हे जर विविध ठिकाणी असतील तर मग त्या कराराची नोंदणी नक्की कुठे करावी? खरेदीदार आहे, राहतो तिथे करता येते का? विकणारा आहे तिथे करता येते का? किंवा ती मालमत्ता आहे तिथे करता येते का? तर ह्याचा जर आपण कायदेशीरदृष्ट्या विचार केला तर नियमानुसार सर्वसाधारणतः जिथे मालमत्ता आहे तिथेच त्या कराराची नोंदणी केली जाते आणि काही दृष्टीने ते चांगलं सुद्धा पडतं. बरेचदा जर विभिन्न व्यक्ती विविध ठिकाणी राहत असतील आणि जर असं जर म्हणजे सरकारने परवानगी दिली की आपण कुठल्याही या 3-4 ठिकाणांपैकी कुठेही आपण त्याची नोंदणी करू शकता, तर मग एखाद्याला जर एखाद्या मालमत्तेचा शोध घ्यायचा झाला किंवा याच्याकरता कुठले कुठले करार झाले याचा जर शोध घ्यायचा झाला तर त्याने मग किती ठिकाणी शोध घ्यायचा किंवा मग किती नक्की कुठे शोध घ्यायचा याला काही मर्यादा राहणार नाही. सध्या आहे कसं की जी एखादी मालमत्ता ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्यातल्या दुय्यम निबंधक कार्यालयात त्याची नोंदणी केली जाते. म्हणजे समजा एखादी मालमत्ता समजा ठाण्याला आहे किंवा मुंबईला आहे किंवा अजून कुठे कोकणात रत्नागिरीला आहे, तर ती मालमत्ता ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयात ती नोंदणी होते, त्या कराराची नोंदणी होते. आणि भविष्यात कोणाला समजा एखाद्या मालमत्तेचा शोध घ्यायचा झाला किंवा एखाद्या मालमत्तेत कोणते कोणते करार झाले याचा जर शोध घ्यायचा झाला तर ती मालमत्ता ज्या तालुक्यात आहे त्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्या दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात शोध घेतला की त्याचं काम संपतं. ह्या दृष्टीने हे कायदेशीर बंधन सर्वांवर आहे की आपली मालमत्ता ज्या तालुक्यात असेल त्या तालुक्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयातच आपल्या कराराची नोंदणी होते. मग त्या मालमत्तेच्या करारात सामील व्यक्ती कुठे राहतात याने त्याला काहीही फरक पडत नाही. त्यामुळे जर आपण एखादा व्यवहार करत असाल तर आपण ज्या मालमत्तेचा व्यवहार करतोय ती मालमत्ता ज्या तालुक्यात आहे त्याच ठिकाणी जाऊन त्याची नोंदणी करा. बरेचदा काय होतं की एखाद्या तालुक्यात विशेषतः शहरी भागामध्ये जिथे करारांची आणि नोंदणीकृत व्यवहारांची संख्या खूप जास्त आहे तिथे कामाची विभागणी होण्याकरता एकापेक्षा अधिक दुय्यम निबंधकांची कार्यालय आहेत. मग लोकांना प्रश्न पडतो की समजा कल्याण तालुका घेतला, त्यात समजा 2, 3, 4 किंवा 5 दुय्यम निबंधक कार्यालय आहेत, तर मग आम्ही कुठे नोंदणी करावी? तर एका तालुक्यामध्ये जर एकापेक्षा अधिक दुय्यम निबंधक कार्यालय असतील तर आपण कुठल्याही एका दुय्यम निबंधक कार्यालयात आपल्या कराराची नोंदणी करू शकतो. ह्याबाबत सुद्धा आपल्याला जर शोध घ्यायची वेळ आली तर शक्यतो आपण पाचही ठिकाणी शोध घ्यावा, कारण एखाद्या मालमत्तेचं एखाद्या तालुक्यात जेव्हा नोंदणी होते, एकच कार्यालय असेल तर प्रश्न नाही, पण समजा एकापेक्षा अधिक कार्यालय असतील आणि आपल्याला त्या मालमत्तेचा शोध घ्यायचा असेल तर आपण त्या सर्व कार्यालयांमध्ये शोध घेणं हे जास्त इष्ट ठरतं. आज आपण नोंदणीकृत कराराची नोंदणी नक्की कुठे करावी याविषयी थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.